आत्ताच मी या ठिकाणी आज पहिल्यांदाच वेळ मिळाला म्हणून एक सहज लाईव्ह आलोय. आपण सर्वांनी जो कोणी लाईव्ह येत असेल किंवा लाईव्ह बघत असेल त्यांनी प्लीज मला कमेंट्स करा. आज माझा खऱ्या अर्थाने हा पहिला दिवस आहे, त्यामुळे प्लीज प्रत्येकाने मला कमेंट्स करा आणि मलाही कळू द्या की लाईव्ह हे कशा पद्धतीने यायचं असतं. महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला खूप अतिशय आनंद होतोय की मी आज आत्ता या क्षणाला माझे 4000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. म्हणून जे 4000 सबस्क्रायबर असतील त्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो आणि अशाच पद्धतीने इथून पुढे देखील जास्तीत जास्त सबस्क्रायबर व्हावेत की जेणेकरून आपल्याला जो मूळ विषय आहे किंवा जो मूळ विचार आहे किंवा जो मूळ उद्देश आहे हा मूळ उद्देश मला सर्वसामान्यापर्यंत पोहोचवता येईल. अशा प्रकारच्या विचारांची आपण देवाणघेवाण या ठिकाणी करत असताना मला श्री स्वामी समर्थ महाराजांनी जो काही आशीर्वाद दिला त्या आशीर्वादाच्या माध्यमातून मला लोकांच्या पर्यंत जाऊन एक निमित्त मात्र कार्य करण्याचा जो काही अट्टहास गेल्या अनेक वर्षापासून करतोय तोच आता या क्षणी माझ्या मनात हा विचार आलाय की आपण आता काहीतरी सांगितलं पाहिजे, काहीतरी बोललं पाहिजे. जेव्हा केव्हा 100, 200, 400, 500 अशी लोक होती, सबस्क्रायबर होती, तोपर्यंत काही वाटलं नाही. परंतु एक मुळात आनंद या गोष्टीचा वाटतो की अडथळे आले, अडचणी आल्यात, जितके सबस्क्रायबर नाहीत, थोडीशी गंमत आहे या ठिकाणी, जितके सबस्क्रायबर आता या ठिकाणी आहेत म्हणजे ज्याचा मला आनंद झाला की 4000 सबस्क्रायबर आता या क्षणी पूर्ण झालेत आणि म्हणून मी लाईव्ह तुमच्या समोर आलेलो आहे. परंतु खरं सांगू मित्रांनो, स्वामींचं कार्य करत असताना 4000पेक्षाही अधिक लोक काही समाजामध्ये वितुष्ट आणणारे काही घटक असतात, तर अशांपासून अनेक माणसं जी तुटलेली आहेत ती 4000पेक्षाही जास्त आहेत. म्हणून मला अपेक्षा आहे की जी जी माणसं तुटलेली आहेत विचाराने असतील, मनाने असतील, परंतु त्यांनी तुटू नये आणि स्वामींच्या कार्यामध्ये आपण स्वतःही सेवा करत असताना इतरांचाही भल्याचा विचार करावा. काही छोट्या मोठ्या काही गोष्टी असतात, काही खरकट्या असतात, त्या खरकट्यांचा विचार करायचा नसतो. अर्थातच खरकटे हे फक्त आणि फक्त समाजाला लागलेली कीड आहे. त्यांच्या मेंदूत असलेलं जे पाणी आहे ते पाणी म्हणजे सडक्या विचारांचं आहे. म्हणूनच माणसाचे विचार हे शुद्ध असावेत, चांगले असावेत. दुसऱ्यांचं भलं व्हावं नाही, ठीक आहे, हरकत नाही, माझं भलं झालं नाही चालेल, परंतु माझ्यापेक्षाही इतरांचं अधिक चांगलं कसं भलं होईल याचा विचार जो करतो त्याच्या पाठीशी ईश्वर असतो. मी एखाद्या देवाचं नाव न घेता ईश्वर, ईश्वर म्हणजे ज्याला नावच नाही, त्यांचं नाव घेण्यामागचं एकच कारण आहे की आपण प्रत्येक ठिकाणी एक नाव घेऊन लोकांच्या पर्यंत जातो, परंतु असं न करता मूळ सिद्धांत जो आहे की एक व्यक्ती असेल, एक कुटुंब असेल, एक नगर असेल, एक समाज असेल, एक घटक असेल, त्याने स्वतः कसं वागावं आणि इतरांना कशी वागणूक द्यावी हा देखील एक अतिशय महत्त्वाचा आणि संवेदनशील प्रश्न आहे. मला असं वाटतं की खूप काही करण्याचं धाडस जरी असलं, परंतु पाय खेचणारे जे असतात त्यांच्यामुळे थोडासा काही काळासाठी त्रास नक्कीच होतो. परंतु जर स्वामी जर पाठीशी असतील तर निश्चितपणाने त्या गोष्टीला सुद्धा मात करून आपल्याला पुढे जाता येतं. काही जे गावरान लोक असतात लिंबाच्या मागं लागणारे, त्यांचं फक्त आयुष्य लिंबापुरतंच मर्यादित आहे. परंतु या सगळ्या गोष्टीच्या पुढे स्वामी महाराज आहेत आणि स्वामी महाराजांना समजून घेण्यासाठी एक जन्म नाही, अनेक जन्म घ्यावे लागतील, तरीही स्वामी महाराज कळणार नाहीत. अर्थातच स्वामी महाराजांच्या शरीरावर कपडे नाहीत, का नाहीत मी सांगणार नाही, आपण समजून घ्यावं. परंतु ते समोरच्याला इतकं काही देतात, इतकं काही देतात, इतकं काही देतात तर ठेवायला सुद्धा जागा राहत नाही. मग ते समाधान असेल, पैसा असेल, ऐश्वर असेल, सर्व काही असेल. सांगण्याचं तात्पर्य फक्त एवढंच आहे, स्वामींची कृपा प्राप्त करण्यासाठी नुसती स्वामींची सेवा करून उपयोग नाही, तर स्वामींची सेवा करत असताना इतरांनाही ती सांगण्याची आणि इतरांचंही भलं व्हावं ही अपेक्षा मनात ठेवून नुसती घरात स्वामींची सेवा न करता जे मूळ स्थान आहे अक्कलकोट, त्या अक्कलकोटला जरूर जावं, त्या समाधी स्थळावर जरूर जावं. त्या ठिकाणी आपण आतापर्यंत जी काही सेवा केलेली असेल ती सेवा पूर्णपणे स्वामींच्या चरणी समर्पित करावी. अशा पद्धतीने जर आपण ही सेवा केली तर निश्चितपणाने आपल्याला असं वाटतंय की मी स्वामींची सेवा करतो, मला खूप छान अनुभव येतात. परंतु मित्रांनो, एक अनुभव आहे, तुम्ही सेवा करता कोणी करू, पण जो सेवा करतो त्याला तर अनुभव नक्कीच आहे, परंतु मूळ स्थानी ज्या ठिकाणी त्यांचं समाधीस्थळ आहे, ज्या ठिकाणी वटवृक्ष आहे, अशा मूळ स्थानी जाऊन त्यांचं दर्शन घेतलं, आपण जी काही त्या मनोभावे जी काही तोडकी मोडकी सेवा केली ती जर त्यांच्या चरणी समर्पित केली तर निश्चितपणाने 10 पटीने नाही 100 पटीने फरक पडेल आणि त्याहीपेक्षा जास्तीत जास्त चांगला अनुभव हा आपल्याला आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून स्वामी महाराजांची कृपा प्राप्त करण्यासाठी समाधीस्थळ, वटवृक्षस्थळ अक्कलकोट येथे जाऊन आपण जरूर आशीर्वाद घ्यावा. परंतु हे सर्व करताना कुलस्वामिनी, कुलदेवता, मग त्यात कोणाची कुलदेवता ही तुळजापूरची आई तुळजाभवानी असेल, माहुरची रेणुका माता असेल, सप्तशृंगी माता असेल वणीची, किंवा अंबा माता असेल कोल्हापूरची लक्ष्मी माता, यांचा आपण सर्वप्रथम मान सन्मान करणं गरजेचं आहे. आणि आपण जर मान सन्मान केला तर आपले शारीरिक, मानसिक, वैचारिक जे काही दोष असतात ते तर निघून जातात, परंतु आर्थिक परिस्थिती, आर्थिक उन्नती, अडथळे, अडचणी यांना मात करून आपल्या जीवनामध्ये एक आनंद, एक उत्साह निर्माण होतो. म्हणून मित्रांनो, आज मला खूप आनंद झाला. मला लाईव्ह कसं यायचं किंवा लाईव्ह आल्यानंतर कशा प्रकारच्या कमेंट्स येतात किंवा काय, हे न कळल्यामुळं, न कळत असल्यामुळं मी आज हा एक छोटासा प्रयत्न केला आहे. तरी बघावं आपण आणि निश्चितपणाने मला इथून पुढेही असंच प्रेम द्यावं एवढं सांगतो. आणि या ठिकाणी थोड्या वेळासाठी आपण परत पुन्हा भेटूच, पण काही विश्रांती, एक काही क्षणाकरता विश्रांती घेण्याचा मी प्रयत्न करतो. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.